नमस्कार सर्वांना, जय सद्गुरू. पूर्वी समर्थांच्या अगदी शेजारीच एक कुटुंब. तर त्या कुटुंबातील ताई अगदी संस्कारी, बालबैठकीत बसणारी, उत्तम असे संस्कार. कालांतराने मोठी झाल्यावर लग्न वगैरे ठरतं, घरही अगदी तिच्या मनासारखं छान भेटतं, लग्न वगैरे होतं, सगळं अगदी मनासारखं, जिथल्या तिथं. नवीन नवीन असताना माहेरी जाणं येणं तर असतंच. तसंच ताईसुद्धा माहेरी नवीन नवीन असताना जात येत होती. पण माहेरी आल्यावर ती मात्र प्रत्येक वेळेस स्वारींकडे यायची, दर्शन घ्यायची. स्वारी म्हणायची कसं चाललंय, ती म्हणायची अगदी छान चाललंय. पण त्यावेळेस स्वारी तिला म्हणायचे तू बैठकीला बसतीस का, तर तिचं उत्तर नाही असं असायचं. तर स्वारी तिला नेहमी म्हणायचे की तू बैठक सोडू नकोस, श्रवण सोडू नकोस, बैठकीला जात जा. पण घरी सर्व काही व्यवस्थित उत्तमाचं असल्यामुळे तिने बैठकीला जाणं सोडून दिलं. प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा स्वारींकडे यायची माहेरी आल्यावर तेव्हा स्वारींचा तिला हाच प्रश्न असायचा की तू बैठकीला जातेस का, त्यावर तिचं हेच उत्तर असायचं की नाही. त्यामुळे स्वारीसुद्धा तिला प्रत्येक वेळेस हेच सांगायचे की श्रवण सोडू नकोस. कालांतराने मुलं वगैरे झाल्यावर माहेरी येणं जाणंसुद्धा कमी झालं, स्वारींना भेटणंसुद्धा कमी झालं. सर्व काही ठीक चाललेलं होतं, पण ताईच्या तब्येतीच्या तक्रारी सुरू झालेल्या होत्या. मुलंसुद्धा शिकून वगैरे अमेरिकेत स्थायिक झालेले असतात. इथे दाखवल्यानंतर ताईला कुठेच फरक पडत नव्हता. रिपोर्टमध्ये नॉर्मल होते, पण ताईचं दुखणं काही थांबत नव्हतं. त्यानंतर मुलांनी असा विचार केला की आपण आईला अमेरिकेत घेऊन यावं व आपण इथे ताईला ट्रीटमेंट द्यावी. पण तिथे नेल्यावर सुद्धा अमेरिकेत ताईला काहीच फरक पडत नव्हता. शेवटी ताईच्या लक्षात आलं की आपण इतके डॉक्टर करूनसुद्धा आपल्याला थोडासुद्धा फरक पडत नाही, आपलं दुखणं जराही थांबत नाही. त्यानंतर ती मुलांना शेवटी एकच म्हणाली की मला तुम्ही माझ्या माहेरी नेऊन सोडवा, माझी हीच इच्छा तुम्ही पूर्ण करा. तर मुलंसुद्धा आईचं म्हणणं ऐकतात व दुसऱ्याच दिवशी ताईला तिच्या माहेरी घेऊन येतात. जशी ताई माहेरी येते तशीच स्वारींकडं जाते, स्वारींचं दर्शन घेते. त्यावेळेस तिला मनातून अगदी कळून चुकतं की आपण बैठक सोडली. स्वारींचं दरवेळेस आपल्याला आल्यावर हाच प्रश्न असायचा की तू बैठकीला जातेस ना, श्रवण करतेस ना. पण आज तिला स्वारी काहीही म्हटले नव्हते, त्यामुळे तिला कळून चुकलं होतं. ती स्वारींना म्हणाली, मी उद्यापासूनच श्रवणाला बसणार आहे.
त्यानंतर ताई परत एकदा श्रवणाला बसली. जशी श्रवणाला बसली तसतशा तिच्या तब्येतीच्या तक्रारी हळूहळू कमी होऊ लागल्या. ताईला आता कळून चुकलं होतं की पैसा, श्रीमंती यापेक्षा श्रवण हे लाख मोलाचं आहे व ते मी आता सोडणार नाही. मला स्वारी ज्या वेळेस सांगत होती त्याच वेळेस मी स्वारींचं ऐकायला पाहिजे होतं. तर असा हा ताईचा सुंदर असा बोध तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जय सद्गुरू लिहून मला नक्की कळवा. जय सद्गुरू.